नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, एक अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंशी गद्दारी करणाऱ्या आणि एकनाथ शिंदेंना बंडखोरीमध्ये साथ देणाऱ्या एका गद्दाराचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. नेमकं काय घडलं आहे आणि कोण आहे तो गद्दार, जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. पण तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. तर मित्रांनो, झालं असं की उद्धव ठाकरेंनी आणि शिवसेनेने ज्या ज्या लोकांना तळातून उचलून वरती नेलं त्यांना सगळी पदं दिले, मंत्रीपद दिलं, आमदार केलं, पण संधी मिळताच या सगळ्यांनी उद्धव ठाकरेंनाच धोका दिला आणि ते एकनाथ शिंदेच्या सोबत गेले. प्रत्यक्षात एकनाथ शिंदेना सुद्धा सगळं काही शिवसेनेमुळेच मिळालं होतं, पण त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंशी आणि शिवसेनेशी गद्दारीच केली. पण एवढं सगळं करून सुद्धा आता त्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली आहे. आपल्याला माहिती आहे, एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्री पद गेलं, त्यांना गृहमंत्री पद सुद्धा मिळालं नाही आणि त्या गोष्टीवरून ते किती नाराज आहेत ते आपल्याला समजतं. चार चार दिवसामध्येच ते आजारी पडतायत आणि त्यांच्या दरेगावी जात आहेत. शिंदे गटामध्ये सुद्धा अनेक आमदार असेच नाराज आहेत. पण त्यापैकी एक महत्वाचं नाव म्हणजे दीपक केसरकर. हे शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये आधी मंत्री होते आणि त्यांना वाटत होतं की शिंदे गटाचे आपण एक मोठे नेते आहोत, एकनाथ शिंदेचे आपण खूप जवळचे आहोत, परंतु प्रत्यक्षात या नवीन मंत्रिमंडळामध्ये त्यांना संधी मिळाली नाही आणि या गोष्टीवरून त्यांनी आधी नाराजी व्यक्त केली होती. पण आता तर अत्यंत संघर्ष टोकाचा झालेला आहे. मंत्रिपदाबाबत बोलत असताना ते म्हणाले की मला मंत्रिपद मिळू नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले, परंतु माझे केंद्रातील नेत्यांशी चांगले संबंध आहेत, त्यामुळे जरी मला मंत्रिपद मिळालं नाही परंतु प्रत्यक्षात भविष्यामध्ये मोठं पद मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. पण यावेळेस बोलताना त्यांनी एक गंभीर मुद्दा मांडला आहे, तो म्हणजे माझ्या केंद्रातील नेत्यांशी संबंध चांगले आहेत, म्हणजे आता एकनाथ शिंदेची त्यांचे संबंध चांगले राहिले नाहीत का प्रश्न उपस्थित होतो. या गोष्टीमधून असंच दिसतंय की एकनाथ शिंदेनी सुद्धा त्यांना लाथाडलेला आहे आणि आता त्यांना फक्त मोदी शहांचाच आसरा उरलेला दिसतोय. आधीच्या शिवसेनेमध्ये मंत्रिपदासाठी नेते असे लाचार होत नव्हते, पण शिंदे गटामध्ये मात्र असं होताना दिसत आहे. तर अशा प्रकारे दीपक केसरकरांचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. मंडळी, या बाबतीत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.